मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल जेवढं मार्केट पडलं होतं त्याच पद्धतीने आज पुन्हा मार्केट वाढलेलं आहे. कालच मी म्हणत होतो की मार्केट पडलं म्हणून घाबरू नका, तर ही गुंतवणुकीची संधी आहे असं समजून गुंतवणूक करायला करायला बघा. जे की आज शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये आहेत त्याच्यामध्ये आपण ॲड करू शकलो नाही आणि ह्या पडझडीमध्ये ते बरेच खाली येतात आणि आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर ज्यांनी काल ॲड केला असेल त्यांचा आज फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आजचं मार्केट जर बघितलं तर तीन पॉईंट वीस टक्के सेन्सेक्स वाढलेला आपण बघू शकतो आणि निफ्टी फिफ्टी तीन पॉईंट छत्तीस टक्के, निफ्टी बँक चार पॉईंट त्रेपन्न टक्के आणि निफ्टी मिड कॅप हंड्रेड चार पॉईंट तीस टक्क्यानं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. स्मॉल कॅप जर पाहिला, निफ्टी स्मॉल कॅप हंड्रेड हा जर पाहिला तर तीन पॉईंट एक्क्याऐंशी टक्क्यानं वाढलेला आहे. एन डी ए सरकारच्या स्थापनेमुळे बाजाराने पुन्हा वेग पकडला. सेन्सेक्स निफ्टी तीन टक्क्यापेक्षा जास्त वाढीसह बंद. निवडणुकीच्या निकालामुळे रक्तबंबाळ झालेल्या बाजाराला आज काहीसा दिलासा मिळाल्याचे दिसत आहे. सेन्सेक्स, निफ्टी आणि बँक निफ्टी वाढीसह उघडले. निफ्टीमध्ये H U L, O N G C, Adani port, B P C L, Tata steel, H C L tech या कंपन्याचे शेअर वधारले तर हिंदाल्को, एल अँड टी आणि पॉवर ग्रीडचे शेअर घसरले. काल आपण बघितलं की पी एस यू शेअर जे होते ते जास्त पडले होते आणि तेच शेअर परवा जास्त वाढलेले होते. आज ते वाढलेले नाहीत, कारण पी एस यू शेअर हे जेवढे काल पडले होते तेवढे आज वाढलेले दिसले नाहीत, पण अदानीचे शेअर चांगले वाढलेले आज आपण पाहिले असतील. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आलेल्या धक्क्यातून सावरत शेअर बाजाराने बुधवारी पाच जून रोजी जोरदार पुनराग्र पुनरागमन केले. सेन्सेक्समध्ये दोन हजार तीनशे अंकाची बंपर वाढ झाली. निफ्टीनेही तीन टक्क्याहून अधिक उसळी घेतली, बावीस हजार सहाशेच्या वर पोहोचला. त्यामुळे शेअर बाजार बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत अवघ्या एका दिवसात तेरा लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. मित्रांनो, काल जेवढा माझा पोर्टफोलिओ पडला होता तेवढाच आज वाढलेला आहे. तुमचा पोर्टफोलिओ जर तेवढा वाढला नसेल तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये पी एस यू स्टॉक जास्त असतील किंवा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असे स्टॉक असतील जे की आज वाढलेले नाहीत. पण माझा पोर्टफोलिओ काल जेवढा पडला होता तेवढाच बरोबर आज वाढलेला मी पाहिलेला आहे. मित्रांनो, आज आपण चार कंपन्या बघणार आहोत. चारही कंपन्या सदाबहार आहेत, एव्हरग्रीन आहेत. ह्या कंपन्यामध्ये कधीही आपण गुंतवणूक करू शकतो. चांगला पैसा ह्या कंपन्या आपल्याला बनवून देऊ शकतात. पहिली कंपनी आहे भिकाजी फूड्स. आज ही कंपनी बघा नऊ पॉईंट शहाऐंशी म्हणजे जवळपास दहा टक्के वाढलेली आपण इथं बघू शकतो. सहाशे छत्तीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. मार्केट कॅप पंधरा हजार करोडचं मार्केट कॅप आहे.
आणि पी जर पाहिला एकोणसाठचा आहे. तर आर ओ सी एकोणतीस पॉईंट सहा, आर ओ ई चोवीस पॉईंट सात, हे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ एकशे बारा म्हणजे जबरदस्त प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रमोटर होल्डिंग हे पंच्याहत्तर पॉईंट दहाची आहे. प्रमोटर होल्डिंगही पूर्ण आहे. ई पी एस मस्त वाढलेले आपण बघू शकतो. हे हे वर्ष तर खूपच चांगलं गेलेलं कंपनीला, खूपच जोरात ई पी एस वाढले मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये. ही जी स्पीड होती ती अशी जायला पाहिजे होती, पण त्याच्यापेक्षा हे जास्त वाढलेले आपण इथं पाहू शकतो. आणि मीडियन पीच्या खाली कंपनी गेलेली आहे. आज जरी वाढली तरी कंपनी मीडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. अजूनही ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक आपण करू शकतो. सेल्स जर बघितलं तर मार्च दोन हजार चौदापासून बघू आपण, चारशे करोड आहेत आणि आता दोन हजार दोनशे पंच्याण्णव करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट जे पंचवीस करोड होतं ते दोनशे सत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर तीन चालू वर्षामध्ये एकशे बारा टक्के आहे, जे की आता आपण प्रॉफिट वाढलेलं आपण जे पाहिलं आहे. आणि चालू वर्षामध्ये शेअर फक्त पासष्ट टक्क्यानं चाललेला आहे, म्हणजे अजूनही शेअर चालू शकतो हे यावरून दिसत आहे. रिझर्व जर बघितलं तर इथं बघा, रिझर्व आहे बाराशे करोडचं आणि कर्ज जे आहे ते एकशे एकोणचाळीस करोडचं कर्ज आहे, म्हणजे कंपनीवर कर्जसुद्धा जास्त नाही. चार्ट बघितला तर इथं आज ब्रेकआउट देऊन कंपनी वर गेली. हा जो रेजिस्टन्स होता त्याचा इथं ब्रेकआउट झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. चार्ट चांगला आहे. इथं ब्रेकआउट जेव्हा झाला होता तिथंच तिनं सपोर्ट घेतला आणि कंपनी वर गेलेली आहे. ह्याला मोठं करून जर दाखवतो बघा, इथं क्लिअर कट ब्रेकआउट आज दिसत आहे. कंपनी सहाशे पस्तीसवर गेलेली आहे. ही कंपनी इथं खाली गुंतवणूक करायला चारशे ऐंशीच्या जवळपास आली होती, त्यावेळेस इथं गुंतवणूक करायची चांगली संधी होती, इथं पण होती. आपण वारंवार व्हिडिओ पण बनवले होते. ज्यांनी घेतली असेल त्यांना या कंपनीमध्ये फायदा झालेला असेल. पुढची कंपनी आहे हिंदुस्तान फूड. चार पाच दिवसापूर्वी आपण व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की हिंदुस्तान फूड ही कंपनी चांगली आहे. एफ एम सी डीमध्ये पाचशे बारावर ट्रेड करत आहे आणि आज ही सहा पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांना वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर पाच हजार आठशे एकावन्न करोडचं मार्केट कॅप आहे आणि स्टॉकचा पी बासष्ट पॉईंट नऊचा आपल्याला पाहायला मिळतोय. आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दोन आहे. प्रॉफिट ग्रोथ तीस पॉईंट आठची आहे, म्हणजे चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग त्रेसष्ट पॉईंट आठची आहे, म्हणजे हे पण चांगलं आहे. कर्ज कंपनीवर थोडंसं जास्त आपल्याला इथं पाहायला मिळते. पुढं बघू ते. ई पी एस बघा, ई पी एस चांगले वाढलेले आहेत, कंटिन्यू वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी कंटिन्यू जनरेट करत आहे. कंपनी मीडियन पीच्या खाली, मीडियन पी सत्याऐंशी पॉईंट आठचा आहे आणि मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी पण चांगला पैसा बनवून देऊ शकते.
सेल्स बघा, चारशे ब्याण्णव करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार सातशे पंचावन्न करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट बारा करोडचं नेट प्रॉफिट त्र्याण्णव करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे पाच वर्षामध्ये किती पट कंपनीनं प्रॉफिट आणि सेल्स वाढवलेत हे यावरून लक्षात येत आहे. इथं बघू शकता sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे. आणि stock price C A G R दहा वर्षाचा त्रेपन्न टक्के मिळालेला आहे, पाच वर्षाचा चौवेचाळीस टक्के आणि तीन वर्षापासून कंपनी चाललेली नाही हे यावरून लक्षात येत आहे. प्रॉफिट तर वाढलेले आहेत, इथं बघा प्रॉफिट तर वाढलेले आहेत पण कंपनी चाललेली नाही, म्हणजे रिअल डिस्काउंट आपल्याला इथं मिळत आहे. तर ही कंपनी गुंतवणुकीला एकदम चांगली आहे. रिझर्व जर बघितलं तर इथं बघा रिझर्व जे आहे सहाशे तेवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर सातशे तीस करोडचं, म्हणजे रिझर्वपेक्षा कर्ज हे जास्त आहे जे की वर वर आपण बघितलं होतं. डिस्काउंटवरून बघा हिंदुस्तान फूड्स पाचशे आठवर ट्रेड करत आहे, तेहतीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे अजून वरून डिस्काउंट चांगलं कंपनी देत आहे. ज्यांच्याकडे कंपनी ही नसेल तर ह्यामध्येही गुंतवणूक करू शकता. चार्ट जर बघितला तर चार्ट एकदम चांगला आहे. वारंवार हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत आहे, इथून सुद्धा पाहिलं तरी दिसतंय आपल्याला. आणि हा सपोर्ट होता, सपोर्टच्या वर आणि रेजिस्टन्सच्या मध्ये ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. पाचशे अकरावर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. कंपनी अजूनही डिस्काउंटवर आहे आणि कंपनीची ग्रोथ ही चांगली आहे. पुढची कंपनी बघा व्ही बी एल. बऱ्याच लोकांना ही कंपनी घ्यावी वाटते. माग काल ही कंपनी चांगली पडली होती, काही जणांनी ॲड केली असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पाच पॉईंट त्रेचाळीस सेहेचाळीस टक्के वाढलेली आपण इथं बघू शकतो. मार्केट कॅप एक लाख त्र्याण्णव हजार करोडचा आहे, म्हणजे मार्केट कॅप खूप जास्त आहे. स्टॉकचा पी एकोणनव्वदचा आहे, आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट आठ, आर ओ ई पस्तीस, म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू पाच आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ एकोणतीस पॉईंट चारची आहे, ही पण चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग बासष्ट पॉईंट नऊ आहे, म्हणजे प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्याच्या वर आहे. ई पी एस चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पीच्या वर कंपनी ट्रेड करत आहे, इथं बघू शकता. मिडियन पीच्या जर खाली क आपण खरेदी केली तर आपल्याला चांगला पैसा कंपनी बनवून देऊ शकते. वारंवार मी तुम्हाला दाखवून दिलेले आहे उदाहरणासहित. आणि इथं जर खरेदी केली असती बावीसच्या आसपास तर चांगला पैसा कंपनीनं आपल्याला बनवून दिला असता. तरीही अजूनही कंपनी प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळे अजूनही पैसा बनवू शकते असं आकड्यावरून दिसत आहे.
सेल्स बघा, डिसेंबर दोन हजार बारापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. अठराशे करोडचे सेल्स आहेत, ते आता सोळा हजार चारशे सदुसष्ट करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी. नेट प्रॉफिट पंचवीस करोडचा आहे, मध्ये मायनस पण झालेला आपण इथं बघू शकतो. आणि आता दोन हजार दोनशे अकरा करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. आणि stock price C A G R पाच वर्षाचा एकसष्ट टक्के, तीन वर्षाचा पंच्याऐंशी आणि एक वर्षाचा सत्याहत्तर, म्हणजे चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व बघू शकता. रिझर्व जर बघितलं तर सहा हजार दोनशे सत्याऐंशी करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर पाच हजार चारशे एकतीस करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, एकदम मस्त वर जात आहे चार्ट. हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्ट घेत आहे, इथं ब्रेकआउट झाला आणि तो सपोर्ट घेत चार्ट वर जात आहे. काल जेव्हा कंपनी पडली होती तेव्हा खाली आली होती, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी भेटत नाही आणि काल बऱ्याच लोकांनी ॲड केला असेल, त्याचा फायदा आज त्यांना पाहायला मिळतोय. चौदाशे नव्वदवर कंपनी ट्रेड करत आहे, एकदम ऑल टाईमच्या हायच्या जवळ कंपनी चालत आहे. डीमार्ट ही कंपनीसुद्धा आपण छत्तीसशेच्या आसपास व्हिडिओ बनवला होता. आज ही अठ्ठेचाळीस चार हजार आठशे त्रेसष्टवर ट्रेड करत आहे. सहा पॉईंट एक्क्याण्णव जवळपास सात टक्क्याची वाढ आज झालेली इथं आपण बघू शकतो. मार्केट कॅप तीन लाख सोळा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. मित्रांनो, डीमार्टसारखी कंपनी पुढंही कधी बंद पडणार नाही आणि ह्या कंपनीचे स्वतःचे स्टोअर आहेत, म्हणजे किरायानं घेतलेले नाहीत, स्वतः जागा खरेदी करून यांनी स्टोअर बांधलेले आहेत. त्यामुळं कंपनी पुढं नुकसान होईल असं कंपनीला वाटत नाही, कारण भाडं द्यायची गरज नाही. त्यामुळं त्याच्यामध्ये जे मिळणारा माल आहे त्याला किंमत ही कमी लावल्या जाऊ शकते. म्हणूनच आपण डीमार्टला एवढी गर्दी पाहत असतो. आपणही तुम्ही खरेदी करायला जात असाल तर डीमार्टला किती गर्दी असते आपण बघत असतो. तर ही कंपनी चांगली आहे. स्टॉकचा पी एकशे पंचवीस आहे, आर ओ सी एकोणीस पॉईंट सहा, आर ओ ई चौदा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होणार आहे. प्रॉफिट ग्रोथ सहा पॉईंट पंच्याऐंशीची आहे, म्हणजे कमी आहे. बघूया पुढं. प्रमोटर होल्डिंग चौऱ्याहत्तर पॉईंट सहा, म्हणजे प्रमोटर होल्डिंग चांगली आहे. ई पी एस बघा चांगले वाढलेले आहेत. इथं आता चार पाच क्वार्टरपासून जवळपास दीड वर्षापासून कंपनी प्रॉफिट जनरेट करू शकत नाही असं दिसत आहे. हे तीन क्वार्टर जरा बरे झालेत, पण मागं दोन तीन क्वार्टरही तेवढं प्रॉफिट जनरेट झालेलं नाही, म्हणून आपल्याला प्रॉफिट ग्रोथ तिथं कमी दिसत होती. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण पाहू शकतो, म्हणजे आपण कंपनी खरेदी करू शकतो, महाग नाही आहे. आणि कंपनी आपल्याला इथं कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते, म्हणजे ही एक चांगली गोष्ट या कंपनीची पाहायला मिळते. सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. तीन हजार तीनशे एक्केचाळीस करोडचे सेल्स पन्नास हजारापर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट चौऱ्याण्णव करोडचा आहे, ते दोन हजार पाचशे छत्तीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ हे डबल डिजिट आणि चांगलं आहे. आणि stock price C A G R पाच वर्षाचा तीस, तीन वर्षाचा चौदा आणि चालू वर्षामध्ये छत्तीस आपण बघू शकतो. म्हणजे तीन वर्षामध्ये कंपनी चालली नाही, पण ह्या वर्षी कंपनी चाललेली आपल्याला पाहायला मिळते, कारण छत्तीस येऊन कंपनी आता अठ्ठेचाळीसवर आलेली आहे. रिझर्व बघा, रिझर्व जर बघितलं तर अठरा हजार करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर फक्त पाचशे ब्याण्णव करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळते. आणि वरून डिस्काउंट जर म्हणलं तर पंधरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता पंधरा टक्के डिस्काउंट अजूनही आपल्याला मिळत आहे. चार्ट जर बघितला तर एक you pattern he company हळूहळू बनवत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हळूहळू कंपनी आता पाच हजार सहाशेच्या वर निघून जाणार आहे. ती एकदम जाणार नाही, कोणती कंपनी रॉकेटसाठी जाणार रॉकेटसारखी जाणारच नाही, पण ती हळूहळू ही वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी ह्या कंपनीमध्ये अजूनही गुंतवणूक करू शकतो, कारण अजूनही कंपनी तेवढी महाग नाही. ज्यांच्याकडे नसेल ते ह्या कंपनीबद्दल विचार करू शकतात. मित्रांनो, अशा पडझडीमध्ये मार्केटमध्ये राहा राहायचं असेल, दीर्घकाळ टिकायचं असेल तर आपण संधी शोधल्या पाहिजेत. आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर कमी स्टॉक असतील तर आपण कोणत्या स्टॉकमध्ये ॲव्हरेज करायचं आहे, कोणत्या स्टॉकमध्ये करायचं नाही हे आपण बघू शकतो. ते जर पन्नास साठ शंभर स्टॉक असतील तर आपण गोंधळून जाऊ शकतो. म्हणून कमीत कमी जर स्टॉक असतील आणि अशा पडझडीमध्ये आपल्याला ॲव्हरेज करायलाही सोपं जाईल. शंभर स्टॉकमध्ये कुठं कुठं ॲव्हरेज करणार, तर त्याच्यासाठी निवडक स्टॉक शोधा. आता मी एफ एम सी जीचे हे चार स्टॉक तुम्हाला सांगितलेले आहेत, त्याच्यामधले चारही घ्यायची गरज नाही. एक जास्तीत जास्त दोन तुम्ही घेऊ शकता, सगळे घ्यायची गरज नाही. ही पहिलाही स्टॉक आपण प्रॉफिट होणार आहे म्हणूनच घेतलेला आहे आणि दुसराही तसाच घेणार आहोत. तर एक छोटा आणि एक मोठा स्टॉक ठेवायला पाहिजे, म्हणजे मार्केट कॅपनुसार ज्याचं मार्केट कॅप जास्त आहे असा एक स्टॉक आणि एक छोटा कमी मार्केट कॅपचा स्टॉक ठेवायला पाहिजे. आणि कमीवाल्यामध्ये कमी गुंतवणूक आणि जास्त मार्केट कॅप असलेल्यामध्ये जास्त गुंतवणूक केली पाहिजे. तर अशा पद्धतीने पोर पोर्टफोलिओ बिल्ड बिल्डअप करा, म्हणजे आपल्याला पुढे चांगला फायदा होऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.